नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र बाजारभाव यूट्यूब चॅनलवर आणि फेसबुक पेजवर तुमचं स्वागत आहे. आजची तारीख आहे 13 फेब्रुवारी 2024. आजचे शिरपूर मार्केटमधले सोयाबीनचे, तुरीचे आणि हरभऱ्याचे बाजारभाव काय आहेत, चला बघूया. दररोजचे बाजारभाव जाणून घेण्यासाठी आपल्याला फॉलो आणि सबस्क्राईब नक्की करा. सोयाबीनला जास्तीत जास्त दर आहे शिरपूर मार्केटमध्ये 4425 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे 4300 रुपये प्रति क्विंटल. सोयाबीनची क्वालिटी चांगली असेल तर 4350, 4400 आज शिरपूर मार्केटमध्ये सोयाबीनला बाजारभाव चालू आहे. आता तुरीचे बाजारभाव बघूया. तुरीला जास्तीत जास्त दर आहे 9900 रुपये प्रति क्विंटल, कमीत कमी दर आहे 9550 रुपये प्रति क्विंटल. आज तुरीचे भाव 100 रुपयाने कमी झालेले आहेत. तूर चांगली असेल तर 9700, 800, 900, 9900 चांगल्या तुरीला बाजारभाव चालू आहे. दररोजचे बाजारभाव जाणून घेण्यासाठी आपल्याला फॉलो आणि सबस्क्राईब नक्की करा. आता चण्याचे बाजारभाव बघूया. हरभऱ्याचे भाव आज 100 रुपयाने वाढलेले आहेत. जास्तीत जास्त हरभऱ्याला आज भाव आहे 6200 रुपये प्रति क्विंटल, 6200 रुपये प्रति क्विंटल. कमीत कमी दर आहे 5500 रुपये प्रति क्विंटल. हे होते आजचे बाजारभाव. धन्यवाद.